Hello guys, welcome back to my new vlog. आत्ता सकाळचे जवळपास 11 वाजून 26 मिनटं झाले. तर आजच्या ब्लॉगची मी सुरुवात करत आहे. आज पण थोडासा उशीर झाला. सेम आपलं रुटीन, <laughs> रात्री एडिटिंग करायची आणि त्यानंतर अपलोडला लावून झोपायचं. तर सध्या थोडा टाईम लागतोय, पण चालू आहे माझं इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी. आपले जे ब्लॉग आहेत मित्रांनो, सकाळी 7:30 वाजता यूट्यूबला अपलोड होतात. तर सकाळी तुम्ही बघावे ते ब्लॉग आणि तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा आणि लवकरात लवकर जास्त सबस्क्रायबर वाढवा. मित्रांनो, सकाळचं गरम पाणी आलंय, चला तर मग मी पितो. मित्रांनो, मी आत्ता जस्ट सर्च करत होतो की गरम पाणी पिल्याने काय फायदे होतात आणि काल मला कॉलवर एका जणांनी विचारलं की काय ते सांग बाबा तू, लोकांना पण कळू दे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, वन बाय वन. तर बघा, अनेक फायदे आहेत मित्रांनो. पहिला फायदा आहे पचनक्रिया सुधारते तुमची आणि दुसरं शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. तिसरं आहे वजन कमी करण्यास पण याची मदत होते. त्वचा आणि बाळांचे सौंदर्य वाढते आणि सर्दी, खोकला, श्वसन समस्यावर पण आराम भेटतो तुम्हाला. तणाव कमी राहतो आणि शरीराला ऊर्जा मिळते. मित्रांनो, तर माझ्या मते तुम्ही पण स्टार्ट करू शकतात आणि सकाळी सकाळी गरम पाणी घेऊ शकतात. सकाळी उठायचं मित्रांनो, फ्रेश वगैरे व्हायचं, काही खायचं नाही आणि थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि प्यायचं. जेवढी तुमची इच्छा आहे, 1 ग्लास 2 ग्लास. तर ह्याची सुरुवात करा आणि हे जे मी फायदे तुम्हाला सांगितलेत हे तुम्हाला होतील. फक्त हे कंटिन्यू करा तर तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. असं 1-2 दिवस करू नका, 1-2 दिवस केल्यावर रिझल्ट नाही भेटणार तुम्हाला. तर स्टार्ट करा मित्रांनो. मित्रांनो, सकाळचा गरम गरम चहा आलेला आहे, तर चला तर मग मी चहा घेतो. नमस्कार मित्रांनो, आज संडे आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये काय राहतं की ज्या तुम्हाला वस्तू यूज नाही करायच्या, की आपण जसं म्हणता की भंगार, तर त्या भंगारमध्ये काही असू शकतात, ज्या गोष्टी तुम्हाला यूजमध्ये नाही, जुन्या झाल्यात, खराब झाल्यात, तर त्या वस्तू जे इथे एक जण येतात, जे कलेक्ट करतात ते सगळं सामान आणि नंतर त्याचं रियूज करतात. तर मी तुम्हाला दाखवतो, माझे काही शूज आहेत हे जे काम म्हणजे खराब झालेले आहेत पूर्ण, तर आज मी ते देण्यासाठी जात आहे. मित्रांनो, आलोय मी, एकटाच आहे. तर मी म्हणलं की ते देऊन टाका, जवळच आहे. तर तुम्हाला दाखवतो. माझ्या मागचं वातावरण बघू शकतात किती मस्त झालं आहे बघा, एकदम भारी वातावरण आहे मित्रांनो. जात आहे, समोरचा पण व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, ती लोक आहेत तिथे जे जुनं सामान घेतात, मी त्यांना तो सामान देतो. तुम्हाला दाखवतो. हे आहे दादा, शूज आहेत,
चालेल ना.
चालेल ना?
ठीक आहे, thank you.
ठीक आहे. मित्रांनो, चांगली कन्सेप्ट आहे आणि ही कन्सेप्ट. नमस्कार मित्रांनो, आत्ता मी जे गार्बेज टाकायला आलो होतो ना, तर इथं Ajay नावाचे आहेत ज्यांचे स्वच्छ नावाचं ऑर्गनायझेशन आहे. तर हे सगळं गार्बेज कलेक्ट करतात. तर आपण त्यांच्याकडून थोडी इन्फॉर्मेशन घेऊ, हे गार्बेज काय करतात, कुठे टाकतात किंवा कसा रियूज होतो. तर मी कॅमेरा आता त्यांच्याकडे फिरवतो. अजयजी, सांगताल की तुम्ही काय करतात ह्या गार्बेजचं?
सध्या म्हणजे आपण एक स्वच्छ संस्था, स्वच्छ सहकारी संस्था म्हणून आपली संस्था आहे.
ओके
ते आपण हे करताना आपण काय करतो, we collect नावाचा एक पॉईंट लावतो, ज्याच्यामध्ये आपण काय करतो की रियूज करण्यासारखे जे कपडे असतात, ड्रेस असतात, ते आपण रिसायकलिंगला पाठवत असतो. इलेक्ट्रिकचे असतात, हे इलेक्ट्रिक सुद्धा आपल्याकडं रिसायकलिंग होत राहतं.
ओके
हा, शूज आहेत, ज्या गोष्टी आहेत, ते बुक्स असतात, बुक्ससुद्धा रिसायकलिंगला याला देत असतो. त्यामध्ये आपण काय करतो की जर बॅग काही बुक्स असतात तर आपल्याकडे जे कष्टकरी समाज आहेत, म्हणजे जे स्वच्छचे लोक जे आपले डोअर टू डोअर येऊन जे कचरा संकलन करतात, त्यांच्या मुलांना काही पुस्तकांची गरज असते किंवा त्यांना आपण हे पुस्तके ते डोनेट पण करत असतो. आणि जे काही कपडे असतात जे रियूज करण्यासारखे असतात, तर जे ज्यांना ज्या कपड्यांची गरज असते त्यांना आपण ते कपडेसुद्धा स्वस्त दरात देत असतो.
ओके,
आणि जे बाकीचे जे पैसे किंवा ह्याच्यातून जे काही उभे राहत असेल थोडेफार, ते आपण मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी ते आपण खर्च करत असतो.
चांगलं इनिशिएटिव्ह आहे. हे जे सगळं गार्बेज आहे, एक तर रियूजला पण जातं. समजा काही यूजमध्ये कपडे असतील तर हे गरिबांना देतात आणि समजा काही पैसे उरले तर त्या पैशातून जे शिक्षण राहतं, ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थितीची अडचण राहते, तर हे त्यांच्यासाठी मदत करतात. तर मित्रांनो, चांगलं काम करत आहेत अजयजी आणि त्यांचं स्वच्छ ऑर्गनायझेशन, आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना सपोर्ट करतो आणि thank you म्हणतो माझ्याकडून एकदा.
Thank you sir.
हे जे ऑर्गनायझेशन आहे स्वच्छ, एकदम चांगलं काम करते. म्हणजे स्वच्छच करतायत गोष्टी की ज्या काही अनवॉन्टेड वस्तू आहेत आपल्या घरामध्ये, ज्या काही कामाला येत नाहीत, तर ह्या सगळ्या वस्तू ते यूज करतायत सध्या. आणि जर होत असेल तर लोकांना देतात, गरीब लोकांना रियूजसाठी, नाहीतर मग काही पैसे उरत असतील तर जे आर्थिक परिस्थिती खराब आहे तर त्या लोकांसाठी हे लोक मदत करतायत. तर चांगलं इनिशिएटिव्ह आहे मित्रांनो. जर ही लोकं तुमच्या सोसायटीच्या अवतीभोवती जर म्हणत असतील असा कॅम्प वगैरे आम्ही ऑर्गनाईज करू, तर त्यांना सपोर्ट करा. आणि आमच्या सोसायटीमध्ये ते दर थर्ड संडेला येत असतात आणि इथले सगळे गार्बेज कलेक्शन जे आहे, गार्बेज म्हणता येणार नाही की जो कचरा आहे त्याला कलेक्ट करतात आणि रियूज करतात. तर चांगलं वाटलं मित्रांनो. आणि त्यांनी पण म्हणले की प्लीज आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवा आणि तुमचे जे काही व्ह्युअर्स आहेत, सध्या आपले व्ह्युअर्स कमी आहेत पण ठीक आहे, जेवढे आहेत त्यांना ही सगळी इन्फॉर्मेशन मित्रांनो भेटून जाईल. हो, सकाळी सकाळी एवढं भारी वाटते ना. माझ्या मागचं वातावरण तुम्ही बघू शकता की किती भारी आले, एकदम जबरदस्त आहे. सकाळी सकाळी फिरायला यायला पाहिजे मित्रांनो, की जेणेकरून हे बरं वाटेल. नमस्कार मित्रांनो, माझा सकाळचा ब्रेकफास्ट आला आहे. तर ब्रेकफास्टमध्ये आहे आज बघू शकता की इडली, चटणी आणि सांबार. नमस्कार मित्रांनो, माझी आत्ता आंघोळ झाली आहे आणि मी आत्ता फ्रेश झालो आहे. चला तर मग आता थोडी देवपूजा करतो आणि त्यानंतर जेवतो. आज जेवणामध्ये आहे चपाती, वरण, भाजी, दही, चटणी आणि हा पराठा आहे. कोणता मेथी पराठा आहे ना? हा मेथी पराठा आहे मित्रांनो आज. नमस्कार मित्रांनो, आत्ता जवळपास 7 वाजता आहेत आणि मी झोपलो होतो. आज संडे होता तर थोडा आराम केला. तर आता विचार करतोय चहा प्यावा आणि थोडं बाहेर जावं. तर चला तर मित्रांनो, मी चहा पितो आणि थोड्या वेळानं तुम्हाला लगेच भेटतो. आता आम्ही बावधनपासून जवळ असलेल्या एक बालाजी मंदिर आहे पाषाणला, तर त्या मंदिराला जात आहेत. आमचे रिलेटिव्ज आणि आमचे मित्रसुद्धा, त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही <clears throat> त्या मंदिराला व्हिजिट द्यावे. तर चला तर मित्रांनो, आम्ही आता निघतो तिकडे. काढून घेतो मित्रांनो. ह्या साईडला मी गाडी पार्क केलेली आहे, तर मी जातो आता.
आम्हाला प्रसाद दिला आहे. प्रसादामध्ये आहे, तुम्हाला दाखवतो प्रसाद. फार चांगलं वाटतंय. त्यांनी शूटिंग करायला आम्हाला दिलं नाही, अलाव नाही म्हणले, पण दर्शन करून खूप प्रसन्न वाटतंय. चालतं, चला मित्रांनो, आम्ही हा प्रसाद खातो तोपर्यंत. चला मित्रांनो, आमचं दर्शन झाले आणि आम्ही आता घरी जात आहे. नमस्कार मित्रांनो, आत्ता माझं जेवण झालेलं आहे. चपाती, भाजी, खिचडी केली होती, तर ती मी खाल्लेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील, प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा मित्रांनो. आणि तुमच्या मित्रांना, रिलेटिव्हजला, सगळ्यांना पाठवा. जितकं पॉसिबल आहे तेवढं शेअर करा. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवित आहे. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.